राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 21 दिवसांचं चॅलेंज घ्यायचं आहे. 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये तुम्हाला 10 किलो वजन कमी करून मिळणार आहे. हे 21 दिवस तुम्हाला हे 2 व्यायाम रोज करायचे. हो, फक्त 2 व्यायाम. 2 व्यायाम करून तुम्हाला 21 दिवसात 10 किलो वजन कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ फिर सेव्ह करून ठेवा, कारण खूपच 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 तुम्हाला परिणाम लगेच मिळणारा व्यायाम आहे. आणि हे व्यायाम तुम्हाला 21 दिवसात लगेच 10 किलो वजन कमी करून देणार आहे. फक्त हे व्यायाम सकाळी उठल्या उठल्या खाली पोट असले त्यावेळेस करायचे तुम्हाला. खाली पोट असल्या असल्या केल्याने तुम्हाला रिझल्ट पण लगेच भेटणार आहे आणि 21 दिवसात तुमचं 10 किलो वजन पूर्णपणे कमी होणार आहे. असे व्यायाम आहेत. व्यायाम सोपे, मॅटवरती तुम्हाला आरामशीर करून तुम्हाला तुमच्या पोटाचा आणि बेंबीपासला जो लोअर बेलीचा फॅट आहे तो तुम्हाला कमी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला थाय फॅट कमी होणार आहे, इनर थाय फॅट पण कमी होणार आहे. ओव्हरऑल तुमच्या पूर्ण पोटाचा, बेंबीचा फॅट आणि मांड्यांची चरबी पूर्णपणे कमी करून देणारे हे 2 व्यायाम आहे. 2च व्यायाम आहे, जास्त नाही आहे. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब लगेच करून द्या. हे बघा, आता काय करायचं आहे, पहिल्या व्यायामामध्ये तुम्हाला मॅटवरती यायचं आहे आणि मॅटवरती येऊन दोन्ही हातांवरती तुम्हाला या पद्धतीनं माउंटन पोज जशी ज्या पद्धतीनं करतो आपण त्या पद्धतीनं तुम्हाला करायची. आणि ह्या पद्धतीनं करून तुम्ही ज्यावेळेस आपण ह्या पद्धतीनं येऊन जंप करतो ना, ह्या पोझिशनमध्ये, जसं आपण ह्या पोझिशनमध्ये येऊन जंप करणार तर ते जंप करताना तुम्हाला जंप नाही करायचा आहे, फक्त एक पाय पुढे घ्यायचा आहे फक्त. हे बघा, ह्या पद्धतीनं एक पाय पुढे घेतला का हा हात जो पाय पुढे घेतला तोच हात तुम्हाला जमिनीवरती पूर्ण हा जो पूर्ण जमिनीवर ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने तुम्हाला दुसऱ्या पायाचा जो अंगठा आहे त्याला हात लावायचा. हे बघा, या पद्धतीने व्यायाम सोपा आहे. परत हे बघा, आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे दोन्ही बाजूने, एकाच वेळेस दोन्ही बाजूने तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे, जो तुमचं पूर्णपणे पोट, बेंबीचा फॅट आणि मांड्यांची चरबी पूर्णपणे कमी करून देणार. व्यायाम सोपा आहे, एका साईडनं करायचा आहे 15-15 वेळा, 30 वेळा हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला. चला चला लगेच सुरुवात करूया. हे बघा, माउंटन पोजमध्ये घ्यायचं आहे. फर्स्ट स्टेप, पहिली स्टेप इथे यायचं आहे, जंप नाही करायचा आहे, एकच पाय पुढं करायचा आहे. जो पाय पुढे घ्याल त्याचा हात एक, 2, 3, 4, 5, 6, 7, पाय पूर्ण ताणवायचे आहे तुम्हाला. 8, 9, 10. याने होणार काय? थाय फॅट असो, इनर थाय फॅट असो, तुमच्या मांडी, आतली मांडी आणि इथला फॅट, हा जो पोटाचा आहे आणि खाली बेंबीचा आहे, पूर्णपणे कमी होणार आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पूर्णपणे ताण देणारा व्यायाम आहे. यातच लगेच जाऊया दुसऱ्या व्यायाम. दुसरा व्यायाम पण ह्याच पद्धतीने आहे, मॅटवरतीचे, तो तुमचे मदत करणारे 21 दिवसामध्ये 10 किलो वजन कमी करून द्यायचं. लगेच जाऊया आपल्या दुसऱ्या व्यायामाकडे. हे बघा, आता दुसऱ्या व्यायामामध्ये पण परत त्याच पद्धतीनं, हे बघा, या पद्धतीनं दोन्ही साईडनं हा व्यायाम करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही नॉर्मली करताना तो व्यायाम कसा असतो, या पद्धतीनं करता तुम्ही, पण ह्याच पद्धतीनं हे बघा, परत हा व्यायाम दोन्ही बाजूने तुम्हाला करायचा आहे 15-15 वेळा, 30 वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. लगेच सुरू करूया आपला दुसरा व्यायाम जो आपल्या चॅलेंजमधला आहे. माउंटेन पोज घ्यायची पहिली step, jump position, then 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. पूर्णपणे पोटावरती ताण येतोय. 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पूर्णपणे पोटावरती ताण येणारे व्यायाम आहे, बेंबीपाशी ताण येणारे व्यायाम आहे आणि मांड्यांची चरबी कमी करणारे व्यायाम आहे. तुम्ही करून बघा, नक्की 10 दिवसात तुम्ही 21 दिवसात 10 किलो वजन कमी होणार आहे तुमचं. नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे. चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करून द्या. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.